ब्रिटन देशातून पर्यटनासाठी आलेल्या परदेशी पर्यटकांच्या रिक्षाची मोटरसायकलला धडक बसून वारुवाडी गावच्या बाळासाहेब दत्तात्रय डेरे वय 55 या शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना सोमवार दिनांक 16 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव ओझर रस्त्यावर धनगरवाडी येथील चेडोबा मंदिराजवळ घडली आहे, अशी माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली. भारतात पर्यटनासाठी ब्रिटन येथून पर्यटक आले होते. केरळ राज्यात पर्यटन झाल्यानंतर या पर्यटकांनी केरळ येथून भाडेतत्वावर 3 रिक्षा घेतल्या. या रिक्षांमधून पर्यटक आज सकाळी नारायणगाव ओतूर रस्त्याने ओझरकडे निघाले होते. दरम्यान आज सकाळी वारुवाडी येथील बाळासाहेब दत्तात्रय डेरे, संजय रमेश जाधव वय 37 राहणार नारायणगाव मावळ्याळी हे मोटरसायकलवरून उंब्रज येथे नातेवाईकांकडे निघाले होते. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास पर्यटकांच्या 3 रिक्षांपैकी एका रिक्षाने मोटारसायकलला मागून धडक दिली. या अपघातात बाळासाहेब डेरे यांचा मृत्यू झाला आहे. या घटनेचे CCTV footage मिळाले असून मृत्युमुखी पडलेले बाळासाहेब डेरे यांच्यासोबत असलेले संजय जाधव हे जखमी झाले आहेत. याबाबतची फिर्याद जाधव यांनी नारायणगाव पोलीस ठाण्यात दिली. दरम्यान अपघात झाल्यानंतर हे पर्यटक नाशिकच्या दिशेने पुढे गेले. आज रात्री नाशिक येथील पोलिसांनी पर्यटकांना ताब्यात घेतले असल्याची माहिती नारायणगाव पोलिसांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.